नमस्कार मंडळी, आता चालू आहेत थंडीचे दिवस, त्यामुळे आपल्याला पालेभाज्या ह्या अगदी स्वस्त आणि मस्तही मिळतात. मी बाजारातून आणली होती पालकाची भाजी. नेहमी नेहमी त्याच भाज्या खावा वाटत नाहीत, म्हणून म्हटलं चला आज पालकाची वेगळी काहीतरी रेसिपी आपण बनवूयात. मग मी ठरवलं पालकाचे धपाटे करायचे. यासाठी मी पालक स्वच्छ निवडून घेतला आणि धुवूनही घेतला. धुतल्यानंतर आपल्याला ती भाजी आडवी तिडवी अशी चिरून घ्यायची. चिरून झाली की कढई गरम करायला ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये पालकाची भाजी टाकायची. या भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ही भाजी हलवून घ्यायची आणि गॅस एकदम मंद आचेवरच ठेवायचा. ही भाजी सारखी हलवत राहायचं. कमी झाली की त्यानंतर आपल्याला एक ताट ठेवायचं, यावर झाकण ठेवायचं आणि परत 2 ते 3 मिनटं शिजून घ्यायची. ही छान अशी मऊ शिजून जाते, मिठाच्या पाण्यातच शिजून जाते. वरतून आपल्याला पाणी टाकायची गरज पण पडत नाही. ही छान शिजली की ताटामध्ये काढून घ्यायची आणि थंड करून घ्यायची. थंड झाली की आपल्याला याला छान असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्या काड्या ते सर्व बारीक होऊन जातात. आता आपल्याला यासाठी पिठं घ्यायची आहेत वेगवेगळी. ही पिठं मिक्स करून ह्या भाजीमध्ये छान गोळा बनवून घ्यायचा. चला तर मग त्यासाठी पीठ कोणकोणतं घेतलं मी, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठाचे अर्धे ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ वापरू शकता. आम्ही सध्या बाजरी खातोय त्याच्यामुळं बाजरीचं पीठ घेतलं आणि बाजरीच्या पिठाचे अर्धं बेसन पीठ घेतलं. हे सर्व पीठं घेतल्यानंतर लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या भाजीमध्ये मिक्स करायच्या आणि यानंतर आपल्याला हे पीठ देखील भाजीमध्ये मिक्स करायचं. आता यासाठी तिखट म्हणाल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट वापरा किंवा हिरवा मिरचीचा ठेचा वापरला तरीही चालेल. मला लाल मिरचीचंच खायचं होतं म्हणून मी त्यामध्ये टाकली हळद, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही वाढवू शकता. यामध्ये नंतर ओवा टाकला, थोडेसे पांढरे तीळ असले तर तेही टाकायचे, चव एकदम छान येते. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. जिरे पावडर असेल तर तीही टाकली तरी चालेल, चव मस्त लागते. मीठ हे ते सर्व साहित्य टाकल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. बघा आपला गोळा बनवून झाला आहे. थोडासा तेलाचा हात लावला तरीही चालेल. एका चपातीचा गोळा घेतो तेवढा छोटा गोळा घ्यायचा आणि एक कॉटनचा कपडा घ्या किंवा दुसराही घेतला तरी चालेल, तो ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवून असं थापून घ्यायचं.
खूप जाडही नाही ठेवायचं, मध्यमच थापायचं आणि थापून झालं की त्याला 5 ते 6 छिद्र पाडून घ्यायचं. छिद्र पाडलं म्हणजे सर्व बाजूंनी छान भाजून जातं. आता हे थापून झालं माझं. तवाही ठेवला होता गरम करायला. तव्यावर तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आणि यामध्ये आता यावर आपल्याला धपाटं टाकून घ्यायचं. हे धपाटं हळू सोडायचं, गॅस एकदम मंद गॅस करायचा म्हणजे करपत नाही. हे टाकलं, आता वरून थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे कपडा लवकर निघून जातो. कडेकडेने वाटलंच तर तुम्ही अजून तेल सोडा आणि ते जे छिद्र आहेत त्याच्यामध्येही तेल सोडायचं म्हणजे छान खरपूस भाजल्या जातं. गॅस आता तुम्ही मीडियम ठेवू शकता. मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं. खरपूस लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व धपाटे मी बनवून घेतले आणि हे धपाटे तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याची चटणी असेल त्यासोबत खाऊ शकता. खूप मस्त लागतात टेस्टीला. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. त्यांच्या शरीरातही पालकाची भाजी जाते, त्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळतं. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.